ठरलं तर मग या मालिकेच्या आठ मार्चच्या भागामध्ये पूर्णाजी म्हणते, अर्जुन ही मुलगी आपल्या घरातल्या क्लेशाचं कारण आहे आणि हिच्यामुळेच आपल्या घरात भांडणं होतात. त्यावरती प्रताप म्हणतो, हो तू अयोग्य मुलीच्या प्रेमात पडलायस आणि या सगळ्यामुळे आपल्या घराला खूप भोगायला लागतंय. असं म्हणत सगळेच जण आता सायलीवरती तुटून पडतात, सायलीलाच दोष द्यायला लागतात. प्रताप, किल्लेदार हे सगळेच जण सायलीला दोष दिल्यावरती अश्विन म्हणतो, तुम्ही न सायली वहिनीच्या बाबतीत न गैरसमज करून घेतलेला आहे, या सगळ्याला सायली वहिनी जबाबदार नाही आहे. कल्पना सुद्धा म्हणते, हो तुम्ही प्रत्येक वेळेला सायलीच्या माथी खापर का फोडता, सायली सगळ्यांचं भलं करण्याचाच विचार करत असते. अश्विन आणि कल्पना दोघंजण सायलीच्या बाजूने उभे असतात. त्यावेळेला प्रिया म्हणते, मला माहिती आहे ना, मी हिला आश्रमापासून ओळखते, ही दरवेळेला असंच करत असते. यावरती महिपती म्हणतो, पण मला एक गोष्ट कळत नाहीये की माझ्याबद्दल विष पेरून हिला मिळणार तरी काय आहे. यावरती नागराज म्हणतो, काही नाही हो, तुम्ही त्या केसमध्ये अडकलेले आहात ना, म्हणजे मधुभाऊंच्या, त्यामुळे ही तुमच्यावरती राग काढते. यावरती अश्विन म्हणतो, काहीही नाहीये. अर्जुन म्हणतो, हे बघा सायली कुणावरतीही राग काढत नाहीये, उलट तुम्ही सगळेजण मिळून आमच्या घरामध्ये विष पेरण्याचं काम करता आहात. आधी महिपती आणि साक्षी आणि त्यानंतर तिला साथ द्यायला रविराज किल्लेदार आणि चैतन्य, तुम्ही सगळेजण मिळून आमच्या घरामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करताय. यावरती रविराज म्हणतात, मी न मी फक्त प्रतापचा एक सच्चा मित्र म्हणून त्याला या सगळ्यामधून सोडवण्यासाठी आलोय, पण त्याचा मला हा बदला मिळेल खरंच मला वाटलं नव्हतं. असं म्हणत प्रताप बाहेर निघतो. इकडे आता प्रिया म्हणते, खरंच सायली तू न सगळ्या घरामध्ये विष पेरलेला आहेस. असं म्हणत एक एक करत सगळेच जण सायलीला दोष देऊन तिकडून निघत असतात. आता मात्र महिपती म्हणतो, काही चुकलं असेल तर माफ करा, पण मला न प्रतापरावांबद्दल खूप आपुलकी आदर वाटते आणि म्हणून त्यांना सोडवण्यासाठी मी येतो. हे असं काही माझ्यावरती आरोप होईल मला खरंच वाटलं नव्हतं. असं म्हणत महिपती तिकडून निघून गेल्यावरती पूर्णाजी म्हणते, झालं झालं तुझं समाधान अर्जुन, प्रेम आंधळं असतं ठीक आहे रे, पण इतकं एखाद्यावरती विश्वास ठेवू नये की ती किती चुकते तुला दिसतच नाहीये. असं म्हटल्यावरती प्रताप म्हणतो, हो अर्जुन, या सगळ्यामध्ये तुला न या मुलीचा खरा चेहरा ज्या वेळेला समोर येईल ना तेव्हाच तुझे डोळे उघडतील. असं म्हणत सायलीवरती आरोप करण्याचं कुणीच थांबवत नसतं. कल्पना म्हणते, तुम्ही का असं करताय, सायली कधीच कुणाच्या अशा सिच्युएशनचा फायदा घेत नाही, उलट सगळ्या घरच्यांचं भल्याचाच विचार करते. प्रताप म्हणतो, खबरदार कल्पना, तू या मुलीची बाजू घेतलीस ना तर माझ्यासारखा वाईट मीच. असं म्हणत पूर्णाजी आणि प्रताप कल्पनाला सुद्धा गप्प करतात आणि सगळे एक एक करून निघून जातात. सायली बिचारी रडत राहते. अर्जुन म्हणतो, कुणी कितीही काही बोललं ना तरी माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे. सायली सांगते, सर या विश्वासाला मी बिलकुल तडा जाऊ देणार नाही. महिपती आणि साक्षी यांचे सगळी नाटकं सगळ्यांच्या समोर आणायला मी तुमच्या पाठीशी खंबीर उभी आहे.
असं म्हणत सायली आता अर्जुनची साथ देत असते. तोपर्यंत इकडे प्रिया आपल्या घरी येते आणि आता आपल्याच विजयाचा फुशारक्या मारत असते. प्रिया सांगत असते, वा वा काय प्लॅन होता. त्यावरती आता मात्र साक्षी म्हणते, हो तर आपण त्यांना असं चितपट केलंय. आता प्रिया लगेच भाव हावभाव चेंज करत म्हणते, या मुलीमुळे, या मुलीने माझं घर फोडण्यासाठी ही सगळी नाटकं केली. साक्षी म्हणते, म्हातारीची ॲक्टिंग करतेस का? प्रिया म्हणते, हो तर. साक्षी म्हणते, परफेक्ट ॲक्टिंग जमलेली आहे. आता आपण काय केलंय माहिती आहे का, आपण बरोबर त्याला टार्गेट केलेलं आहे आणि आपला टार्गेट आपल्या जाळ्यात अचूक अडकलेला आहे. इकडे आता सायली सांगत असते की आता आपण गप्प नाही बसायचं, यांनी सगळ्यांनी मिळून ना हा डाव रचलाय, पण आता माझ्या सहनशक्तीचा अंत झालाय. प्रत्येकाचा हिशोब चुकता करायचा. त्यांनी आपल्याला एकटं पाडून एकटं पाडून हा करायचा प्लॅन केलेला आहे. यामध्ये अण्णा आणि साक्षी स म्हणजे रविराज सर आणि चैतन्य यांचा वापर करतायत. इकडे आता प्रिया सांगत असते, आत्तापर्यंत माझे प्रत्येक प्लॅन फेल होत होते, पण हा प्लॅन मात्र यशस्वी झाला. साक्षी म्हणते, तुझा प्लॅन? अगं तुझा कुठचा प्लॅन? हा प्लॅन तर अण्णांचा. अण्णांनी शंभर टक्के हा प्लॅन वठवलाय. हां म्हणजे तू आमच्या टीममधली एक अकरावी प्लेयर म्हणून येऊ शकतेस. यावर ती प्रिया म्हणते, हो पण अकराव्या प्लेयरशिवाय टीम पूर्ण होत नाही ना, मी आहेच ना तुमच्या टीममध्ये. इकडे आता सायली सांगत असते, त्यांनी ना दोन आपल्या ह्या केस आहेत, या दोन केसमध्ये आपलं कुटुंब फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे बघा ना, आपण माथेरानला गेलो, माथेरानला गेलो त्यावेळेला त्यांनी चैतन्य सरांना फोडलंय. आता आपण यांच्याविरुद्ध एकत्र यायचं, सर आपण यांना पुरून उरायचं. या सगळ्यामध्ये त्यांनी जो डाव खेळलाय ना तो डाव त्यांच्यावरती उलटवायचा. इकडे आता साक्षी सांगत असते, आपण या केसमध्ये त्यांना असं अडकवायचं की अर्जुन आणि सायली यांना कुठेच आता जागा राहणार नाही, त्यांना आपल्याच पायापाशी यायला लागेल, आम्हाला याच्यातून सोडवा, आम्हाला सोडवा असं करत. अर्जुन म्हणतो, आता त्यांचा डाव त्यांच्यावरतीच उलटवायचा आहे. म्हणजे त्यांनी आपल्या घराला फोडण्याचा प्रयत्न केला, हा हिशोब आपणच चुकता करायचा. सायली म्हणते, हो सर, त्यांनी तुम्ही माथेरानला गेलात बघून चैतन्य सरांना आपल्या जाळ्यात ओढलं, तुमची मैत्री तोडली. त्यानंतर त्यांनी रविराज किल्लेदार यांना आधीपासून टार्गेट केलेलं आणि मग बाबांना स्वतःहूनच या केसमध्ये अडकवलं, सोडवण्याचं नाटक केलं आणि त्यानंतर पुन्हा आपल्या घराशी जवळीक करण्याचा प्रयत्न केला. अर्जुन म्हणतो, बस झालं, आता यांच्या सहनशक्तीचा माझा अंत झालाय, आता यांना मी सोडणार नाही असं म्हणत आता मात्र सायली अर्जुन शपथ घेतात, काहीही झालं तरी महिपतीला सोडायचं नाही. तोपर्यंत नियतीने आता चैतन्याचे डोळे उघडण्याचं ठरवलेलं असतं. इकडे आता महिपती ज्या वेळेला संतोष म्हणजे हा तोच संतोष प्रतापचा माणूस ज्याला फितूर होऊन महिपतीने आपल्याला हवे ते काम करून घेतलेलं असतं, त्याला बोलवलेलं असतं आणि म्हणतो काय झालं, अर्जुन सुभेदारनी सगळी चौकशी केली असेल ना, काही सापडलं का त्याला? संतोष म्हणतो तो आलेला चौकशीला गोडाऊनवरती, पण त्याला काही सापडलं नाही. महिपत शिकरे म्हणतो कसं सापडणार, कारण C C T V footage वगैरे ऑलरेडी सगळे डिलीट केले होते. तितक्यात अर्जुन आता इकडे अर्जुनबद्दल बोलणं चालू असताना चैतन्य बाल्कनीत येतो. बाल्कनीत आलेल्या चैतन्याला संतोष दिसतो आणि तो विचार करतो हा तर संतोष आहे, प्रताप काकांच्या फर्ममध्ये काम करतोय, हा इथे काय करतोय, तो पण अण्णांसोबत. मग आता संतोष आणि अण्णा काय बोलतायत हे ऐकण्यासाठी चैतन्य धावत पळत बाहेर येतो. तिथे साक्षी काहीतरी फोनवरती बोलत असते. चैतन्य साक्षीला धडकतो. साक्षी म्हणते काय रे, तू इतक्या घाईघाईत कुठे चाललास? चैतन्य म्हणतो अगं हा संतोष आहे ना, म्हणजे प्रताप काकांच्या फर्ममध्ये काम करणारा, हा इथे अण्णांशी काय बोलतोय? यावरती साक्षी थोडीशी गडबडते. चैतन्याला डाऊट आलाय हे तिला कळतं आणि साक्षी म्हणते अरे नाही, म्हणजे अण्णांनी ठरवलंच आहे की या सगळ्याच्या मागे कोण आहे हे आपण शोधून काढायचं, म्हणून प्रताप काकांच्या फर्ममधल्या प्रत्येक माणसाची ते चौकशी करतायत. यावरती चैतन्य म्हणतो काय? साक्षी म्हणते तुला काय वाटलं की ते त्याची मदत करतायत का, असं वाटलं का तुला? यावरती चैतन्य म्हणतो नाही ग, तसं नाही काही वाटलं. साक्षी म्हणते तेच सांगते, अरे या सगळ्यामध्ये खरा दोषी कोण आहे हे शोधून काढण्यासाठी सगळ्या गोष्टींची शहानिशा करतायत ते, असं म्हणत साक्षी खोटं खोटंच बोलते, पण चैतन्याच्या डोक्यात मात्र डाऊट असतो. इकडे तोपर्यंत सायलीने आता सगळे पॉइंट्स लिहून काढलेले असतात, म्हणजे अगदी सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत. आम्ही फिल्म बघायला गेलो, परत आलो तेव्हा घर अस्ताव्यस्त होतं, विलास काकांचा खून झाला होता, प्रियाने पोलिसांना मधुभाऊंनी हे सगळं केलं हे सांगितलं, मग रविराज सरांनी केस घेतली, पुरावे मधुभाऊंच्या विरोधात झाले, मग साक्षीने खुनाच्या वेळी पार्टीत असल्याचं C C T V footage दिलं, त्यानंतर प्रिया रविराज सरांची मुलगी झाली, नंतर त्यांच्या घरी राहायला गेली आणि मधुभाऊंच्या विरुद्ध रविराजांनी केस लढायला घेतली. यावरती अर्जुन म्हणतो तुम्ही हे सगळे मुद्दे का लिहून काढताय? यावरती सायली सांगते मी तुम्हाला सांगू का, कारण या दोन्ही केस मला ना एकाच ठिकाणी एकाच ठिकाणी जोडलेल्या वाटतायत, कारण नंतर तो जनता चाळीत आला, त्यांनी दोन्ही जागा ब बळकवण्यासाठी प्रयत्न केला, हीच पद्धत वापरली, तुम्ही कोर्टात हे सिद्ध केलं. मला कुठेतरी असं वाटतंय की आत्ताची ही बाबांची केस आणि वात्सल्य आश्रमाची केस आणि ड्रगची केस या दोन्ही केस एकमेकाशी इंटरकनेक्टेड आहेत. यावरती अर्जुन म्हणतो हो तुमचं म्हणणं बरोबर आहे, या दोन केस इंटरकनेक्टेड आहेत, याच्यामध्ये बाबांना अडकवून माझं लक्ष वात्सल्य आश्रम केसमधून डायव्हर्ट करण्यासाठी कदाचित महिपती आणि साक्षी यांचा हा प्लॅन असू शकतो. त्यामुळे आपल्याला आता पहिल्यापासून सुरुवात केली पाहिजे पहिल्यापासून सगळ्या गोष्टी आपल्याला आता सुरुवातीपासून विचार करायला पाहिजेत. सायली सांगते, हो सर, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते आहे. या सगळ्यामध्ये म्हणजे आम्ही पिक्चरला गेलो होतो तिथपासून ते आत्ता ही ड्रगची केस, हे सगळ्या पॉईंट मी मुद्दाम लिहून काढले जेणेकरून हे पॉईंट न कुठेतरी इंटरकनेक्टेड होतील, याच्यामध्ये जो संबंध आहे तो संबंध आपल्या लक्षात येईल. मग अर्जुन आणि सायली पुन्हा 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 ते पॉईंट वाचतात आणि आता दोन्ही केसमध्ये काहीतरी संबंध आहे हे दोघांच्या लक्षात यायला लागतं. फायनली आता अर्जुनने सगळा केस स्टडी केल्यावरती तो आता इकडे प्रतापकडे येतो. प्रतापकडे येऊन आता अर्जुन म्हणतो, डाडा याच्यावरती साईन कर, म्हणजे तुझं वकीलपत्र तू मला the less, आता कोर्टामध्ये तुझी केस मी लढणार आहे. त्यावरती प्रताप म्हणतो, अर्जुन मी तुझ्या या पेपरवरती साईन करू शकत नाही. अर्जुन म्हणतो, काय झालं डॅडा? यावरती प्रताप म्हणतो, कसं आहे ना, मी माझी केस ही रविराज किल्लेदार याला दिलेली आहे. आता मात्र अर्जुनला जबरदस्त धक्का बसतो. आपल्याच वडिलांची केस आपण लढू शकत नाही, ती केस रविराज किल्लेदार लढणार, यासारखं दुसरं दुःख नाही. तोपर्यंत इकडे सायलीने जेवणाचे ताटं वाढलेली असताना माजोरडी पूर्णाची हाताने ते ताट भिरकवते आणि कल्पना, या मुलीने काहीही केलेलं जर मला ताटात वाढलंच तर मी जेवण जेवणार नाही, लक्षात ठेव, या मुलीच्या हातचं मला काही खायचं नाही, असं म्हणत पूर्णाजीने सायलीवरती बहिष्कार टाकलेला असतो. आता घरच्यांनी अर्जुन आणि इकडे सायली दोघांनाही जवळजवळ वाईटच टाकलेलं असतं. केस न देऊन अर्जुनला तर घरातलं अन्न सायलीच्या हातचं न खाऊन सायलीला, दोघांनाही वाळीत टाकल्यामुळे आता मात्र दोघंजण एकत्र येऊन महीपती आणि आता साक्षी, रविराज, चैतन्य यांच्याविरुद्ध कसे पुरावे गोळा करणार, प्रतापला या सगळ्यातून कसे सोडवणार आणि आपल्याबद्दलचा गैरसमज कसा दूर करणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.